Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जतच्या बौद्धवस्तीत दोन गटात तणाव, आरपीआय नेत्यावर हल्ला झाल्याची एफआयआर दाखल, दोन्ही गटांकडून परस्पर तक्रारी, पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त. कर्जत शहरातील राजकीय वातावरण तापले असून त्याचे पडसाद बुद्धनगर परिसरातील बौद्धवस्तीत उमटले आहेत. येथे दोन गटांमध्ये वादाला आकार देत मारहाणीपर्यंत प्रकरण गेले. दोन्ही बाजूंनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्या आहेत. तक्रारदार राकेश अशोक नागदेव यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, तीन डिसेंबर रोजी दुपारी अंदाजे पावणे दोन वाजता ते बुद्धनगर येथील समाज मंदिराजवळ वाचनालयाच्या शेजारी बसले असताना राहुल डाळिंबकर व त्यांचा मुलगा आलोक तेथे आले. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार त्यांनी काल काय झाले अशी विचारणा केल्यावर त्यांच्यात वाद निर्माण झाला. आरोपानुसार राहुल डाळिंबकर यांनी गावात राहू देणार नाही अशी धमकी दिली. त्यांची गळपट्टी पकडून कानाखाली मारली. आलोक डाळिंबकर यांनी लाकडी दांडक्याने हातावर फटका दिला. तसेच अजय उर्फ राजू डाळिंबकर व सिद्धार्थ डाळिंबकर यांनी देखील मारहाण केली. तक्रारीनुसार त्यांच्या M H zero five C R two six eight nine या बुलेट मोटारसायकलची दांडक्याने व दगडाने मोडतोड, झटापटीदरम्यान टी-शर्ट फाडला गेला. दोन तोळ्याची सोन्याची चेन तुटून हरवली असे नुकसान झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी नागदेव यांनी मारहाण, नुकसान आणि चोरीसंदर्भात गुन्हा दाखल केल्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर समोर आलेल्या डाळिंबकर गटाच्या निवेदनानुसार तीन डिसेंबर रोजी दुपारी साडे एकच्या सुमारास ते वाचनालयाजवळून जात असताना राकेश नागदेव यांनी त्यांच्याशी उद्धटपणे वागणूक केली. हकीकतीनुसार विचारणा केल्यावर नागदेव यांनी तक्रारदाराला महार कधीच सुधारणार नाही अशा प्रकारचे जातीवाचक शब्द वापरल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. तसेच एफ आय आर मजकुरानुसार नागदेव यांनी हातातील लोखंडी कड्याने डाव्या डोळ्याखाली मारहाण केल्याचे नमूद तसेच तक्रारदाराला खाली पाडून चॉपर घेऊन धावून आल्याचा उल्लेख तक्रारीत करण्यात आला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी दोन्ही बाजूच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. दरम्यान राकेश नागदेव याला न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची कोठडी सुनावण्यात आली आहे. वादाच्या दोन्ही घटना सार्वजनिक ठिकाणी घडल्याने बुद्धनगर परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. दोन्ही घटना पोलीस ठाण्याबाहेर जमल्याने वातावरण आणखीनच ढवळून निघाले. पोलिसांनी तत्काळ परिस्थितीवर नियंत्रण मिळवत परिसरात बंदोबस्त वाढवला. कर्जत पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून कोणताही अनिष्ट प्रकार होऊ नये म्हणून सतत गस्त व बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दोन्ही प्रकरणाचा तपास सुरू आहे.